यंदाची नवरात्र खूप विशेष ठरणार आहे, कारण यंदा चतुर्थी तिथीच्या वाढीमुळे नवरात्र तब्बल 10 दिवसाचं साजरं होणार आहे. या 10 दिवसात प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवीच्या रूपाला अर्पण असतो. कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, कोणत्या मंत्राचा जप करावा, देवीला प्रसन्न करण्यासाठी काय करावं आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याचं संपूर्ण मार्गदर्शन आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग नवरात्र 2025चे हे 10 दिवस कसे असतील, कोणत्या देवीची आराधना करायची आणि या 10 दिवसात देवीची कृपा कशी प्राप्त करायची सविस्तर जाणून घेऊया. 2025 मध्ये शारदीय नवरात्र हे 10 दिवसाचं आहे. सामान्यतः navratri आणि 9 दिवसाची असते, प्रतिपदा Tithi ते नवमी तिथीपर्यंत. पण यंदा तिथींच्या म्हणजे विशेषतः चतुर्थी तिथीच्या वाढीमुळे किंवा पंचांगानुसार प्रभावाने पूजेचा कालावधी 22 सप्टेंबर 2025 पासून 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे, ज्यामुळे 10 दिवसाची आराधना होत आहे. 10व्या दिवशी दशमी Tithi असते, त्यात अपराजिता पूजा आणि देवी विसर्जन केलं जातं, जी देवी दुर्गेच्या विजयाचं प्रतीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा होणार आहे. आता नवरात्रीचा पहिला दिवस हा 22 सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तात साधारणतः सकाळी 6 ते 10 वाजताच्या दरम्यान किंवा पंचांगानुसार घटस्थापना केली जाऊ शकते. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्लाही घ्यावा. घटस्थापना करताना स्वच्छ जागी मातीची वेदी तयार करून त्यावर सातू किंवा जव पेरावे. मातीवर कलश म्हणजे घट ठेवावा, त्यात पाणी भरून सुपारी, नारळ, हळद, कुंकू लावावं. कलशाभोवती आम्रपत्रे बांधावीत. देवी दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. धूप, दीप, फुलं, नैवेद्य अर्पण करून मंत्रोच्चार करून पूजन पूर्ण करावं. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये 9 देवींचं पूजन, विशेष रंग, नैवेद्य यालाही महत्त्व आहे. आता नवरात्रीचे 9 दिवस म्हटले की 9 रंगही आले. यंदा पहिल्याच दिवशी पांढरा रंग आहे. या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. म्हणून तूप लावलेली चपाती किंवा हळदीचे प्रसाद या दिवशी देवीला अर्पण करावे. पूजा घरामध्ये पांढऱ्या फुलांचा हार लावावा. उपवासात फळं, दूध असे पेय घ्यावे. या दिवशी शांतता आणि नवीन सुरुवातीचं महत्त्व आहे. 23 सप्टेंबरला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि ही द्वितीया Tithi असणार आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाईल. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी बुधवार आहे. ही तृतीया Tithi असेल. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल. या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. चौथा दिवस 25 सप्टेंबर रोजी गुरुवारी आहे. या दिवशी चतुर्थी Tithi आहे. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाईल.
यावेळी देवीला मालपुआ अर्पण करावा. आता 2025च्या शारदीय नवरात्रामध्ये चतुर्थी तिथीची वृद्धी झाल्यामुळे एक तिथी जास्त धरली जाणार आहे. यामुळे साधारणपणे नवरात्र 9 दिवसाचं असतं, पण यंदा 10 दिवसाचं नवरात्र असणार आहे. शरद अश्विन नवरात्र 2025 मध्ये सूर्योदयावर गणवेश पाहताना पंचमी तिथी खऱ्या अर्थानं फक्त एका दिवसाचीच असते. ती 27 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या दिवशी शनिवार आहे आणि या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाणार आहे. या दिवशी देवीला आपण केळीचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर 28 सप्टेंबर रोजी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाईल. यावेळी आपण मधाचा प्रसाद किंवा मध लावलेली फळं देवीला अर्पण करावी. त्यानंतर 29 सप्टेंबर रोजी आहे सोमवार. या दिवशी सप्तमी तिथी आहे. या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाणार आहे, म्हणून या दिवशी गुळाचे लाडू किंवा चकली देवीला अर्पण केली जाऊ शकते. त्यानंतर 8वा दिवस येतोय 30 सप्टेंबर रोजी. हा दिवस मंगळवारी येतोय आणि या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे. या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी आपण खोबऱ्याचा किंवा नारळाचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. त्यानंतर 9वा दिवस येतोय 1 ऑक्टोबर रोजी. या दिवशी महानवमी असणार आहे. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाणार आहे, म्हणून या दिवशी तीळ लावलेले लाडू किंवा तीळ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाऊ शकतात. आता अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरं केलं जातं. भारतीय शारदीय नवरात्रीला महत्त्वाचं स्थान प्राप्त आहे. तर यंदा अशा प्रकारे 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार असून 2 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाणार आहे. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाईल आणि 9 दिवसांत देवीच्या विविध 9 रूपांची पूजा, आराधना आणि सेवा केली जाईल. 9 दिवस उपवासही केला जातो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तर या संबंधित वेगळी माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच, तरी थोडक्यात जाणून घेऊया. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी ही 22 सप्टेंबर सोमवारी रोजी आहे. या दिवशी मध्यरात्री 1:23 ही तिथी सुरू होणार आहे आणि 23 सप्टेंबर मंगळवारी रोजी 2:55 ही तिथी समाप्त होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा 22 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय या काळामध्ये घटस्थापना करू शकला नाहीत तर अभिजित मुहूर्तात म्हणजे 11:49 ते दुपारी 12:38 घटस्थापना केली जाऊ शकते. यासाठी तज्ज्ञांचा सल्लाही तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
आता घटस्थापना केव्हा केली जाते तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे फक्त कलश मांडतात, त्याला घटस्थापना असं म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाही. या 9 रात्री देवी पुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तर अशा पद्धतीनं संपूर्ण नवरात्राविषयी आपण आज जाणून घेतलंय. या 9 दिवसामध्ये उपवास, घराची सजावट, आरोग्यासाठी काळजी आणि गरबासुद्धा खूप प्रसिद्ध आहे. रंग आणि नैवेद्य ह्या स्थानिक परंपरेनुसार बदलू शकतात, म्हणून आपण स्थानिक गुरुजींचा सल्लाही नक्की घ्यावा. नवरात्रीमुळे शक्ती, समृद्धी आणि विजय आपल्याला नक्कीच मिळतो असं सांगितलं जातं. तर नवरात्राविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट करून नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.